दीड लाख युवकांना वर्षाला कौशल्य प्रशिक्षण, हजार चाणक्य कौशल्य केंद्रे, युवक युवतींना मोफत कौशल्य प्रशिक्षण, सावल स्वावलंबनासाठी कौशल्य प्रशिक्षण वीस सप्टेंबरपासून प्रशिक्षण सुरू. युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारने वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ वीस सप्टेंबरला होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना कौशल्य विकास याची मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्रे सुरू केले जात आहेत.
राज्यातील युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारनं वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ वीस सप्टेंबर रोजी होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी राज्यात एक हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहे.